नमस्कार, आपण पाहत आहात ताजा हालात न्यूज लाईव्ह. नांदेड जिल्ह्यातील देगलूर शहरात आज भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या वतीने जन आक्रोश विराट मोर्चा काढण्यात आला. हा मोर्चा छत्रपती शिवाजी महाराज स्मारक येथून सुरू झाला. हजारोंच्या संख्येने लोकांनी उपस्थित राहून मोर्चात सहभाग नोंदविला. शेतकरी, कामगार, युवक, महिला मोठ्या संख्येने एकत्र आले होते. अनेक जण ट्रॅक्टर आणि बैलगाड्यांसह या रॅलीत सहभागी झाले. मोर्चाच्या दरम्यान अण्णाभाऊ साठे चौकात पोहोचून अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करण्यात आला. त्यानंतर डॉ BabasahebAmbedkar यांच्या पुतळ्यालाही हार घालून अभिवादन करण्यात आले. यानंतर मोर्चा देगलूर येथील जिल्हाधिकारी कार्यालयाकडे रवाना झाला. जिल्हाधिकारी कार्यालयासमोर माजी नगराध्यक्ष तथा काँग्रेस नेते मोगलाजी अण्णा शिरशेटवार यांनी आपले भाषण केले. त्यानंतर मीरा मोहियुद्दीन यांनी देखील सरकारवर जोरदार भाषण करत शेतकरी, कामगार व सर्वसामान्यांच्या प्रश्नांना न्याय मिळवून देण्याची मागणी केली. यानंतर मोर्चाचे निवेदन जिल्हाधिकारी अनुप पाटील यांना देण्यात आले. निवेदन सादर केल्यानंतर मीरा मोहियुद्दीन यांनी अनिश्चितकालीन आमरण उपोषणास सुरुवात केली असून त्यांच्या मागण्या मान्य होईपर्यंत हे उपोषण सुरू राहणार असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. संपूर्ण कार्यक्रम काँग्रेस पक्षाच्या नेतृत्वाखाली माजी नगराध्यक्ष मोगलाजी अण्णा शिरशेटवार यांच्या अध्यक्षतेखाली पार पडला. मोर्चाच्या प्रमुख मागण्यांमध्ये अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना तातडीने आर्थिक मदत, थकीत कर्जमाफी, व्याजमुक्त कर्ज पुरवठा, पीक विमा वेळेवर मिळावा, शेतकऱ्यांना हमीभाव मिळावा अशा अनेक मागण्यांचा समावेश आहे. हा विराट मोर्चा देगलूर व तालुक्यातील जनतेच्या प्रश्नांसाठी लढणारा ठरला आहे.
देगलूर तालुक्यातील सर्व माझे शेतकरी बांधवांनी व सर्व शेत शेतमजूर व देगलूर शहरातील सर्व माझे भाऊबंधू, या ठिकाणी सर्व माझे मायबाप जनता या ठिकाणी आपल्या एका हाकानं या सर्वांची या ठिकाणी उपस्थित राहिलेत. त्याबद्दल मी आपल्या सर्वांचं मी पहिल्यांदा एवढ्या उन्हात तानात आपण सर्वजण बाहेरून या ठिकाणी आलात त्याबद्दल मी आपल्या सर्वांचं मी आभारी आहे. आज मागच्या वेळेस आपण बघितलो की सर्वात जास्त ढगफुटी मागच्या काळामध्ये एकोणीसशे त्र्याण्णव मध्ये फक्त एकदा पूर आलं होतं, पण आज दोन हजार पंचवीस मध्ये कमीत कमी चार वेळेस पूर आलेला आहे. आज आपण पाहिलं की आज घरात जेव जेवण करायला आपल्याला ज्वारी नाही. बऱ्याच ठिकाणचे प्रश्न आहे, जनावर होते जनावर वाहून गेले आणि शेतात आपण शेत बघितलं तर शेतात फक्त माती उरलेलं आहे, काहीच त्या ठिकाणी उप उपलब्ध नाही. त्यासाठी या ठिकाणी आपण काँग्रेस पक्षाकडून पहिल्यांदाच या महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी का- काँग्रेस पक्षाकडून या उपोषणाचा कार्यक्रम जन आक्रोश मोर्चा आहे पहिल्यांदा या ठिकाणी निघत आहे.
आणि या ठिकाणी जो मागण्या आहेत आणि मीरामोहीयुद्दीन बाई या ठिकाणी बसले आहेत आणि जेवढ्या मागण्या आहेत ते पूर्ण होईपर्यंत त्यांनी या ठिकाणी उपोषण सोडणार नाहीत. आणि आज आपण एकजुटीने जर आपण जर काम केलं तर आपण हे गड जिंकणार आहोत. आज आज सगळ्याकडे सत्ता आहे पण आपल्याकडे सत्ता नाही. त्यासाठी आपल्याला संघर्ष केल्याशिवाय पर्याय उरलेला नाही. आपण संघर्ष करावा लागेल, उद्या धरणे आंदोलन करावं लागेल, रस्ता रोको आंदोलन करावं लागेल. उद्या जर आपल्या मागण्या मान्य ना केल्यास तर येणाऱ्या काळामध्ये आपण या ठिकाणी अण्णाभाऊ साठे चौकामध्ये आंदोलन करू, रस्ता रोको आंदोलन करू. आणि या ठिकाणी सर्वजण आपण उपस्थित राहिलात त्याबद्दल आपलं सर्वांचे आभारी आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
काँग्रेस पक्षाचा, काँग्रेस पक्षाचा. आज खासदार साहब हमारे आने वाले थे. खासदार साहब जो है ना आज उधर औरंगाबाद के लिए वाले हैं.
थोडं मागे सरका, थोडं थोडं मागे सरका, थोडं मागे सरका.
तो मैं आप लोगों को मैं आप लोगों को ये बात कहने के लिए खड़ा हूँ यहाँ पर आज.
ये ऐसा कर दूं क्या?
सबसे पहले मेरी हमारी मांगनी ये है शेतकरियों की तरफ से, शेत मजदूर के तरफ से और जो भी किसान भाई है उनके तरफ से ये हमारा जनआक्रोश मोर्चा आज इसलिए निकाला गया है कि आज सरकार ने पचासी रुपए गुंटा हमारे को डिक्लेयर किए, वो भी गुंटा गुंटा पचासी रुपए.
नहीं, वो मैं नजदीक करो तुम, मैं आगे करो.
आज हमारा ठट्टा और मजाक किया गया. इसके विरोध में हमारे आज कांग्रेस पार्टी की तरफ से ये भूमिका है, ये हमारी मांगनी है आज कि एकड़ ही कम से कम जो है ना शेतकरी का जो सौ टक्के नुकसान हुआ उनको दो लाख रुपए देना चाहिए उन्होंने. आज हमारी मांगनी दो लाख रुपए की है. उसके बाद शेतकरियों का जो कर्ज कर्ज है वो कर्ज की माफी होनी चाहिए और देगलूर तालुका और देगलूर शहर पूर्णग्रस्त एरिया में डिक्लेयर होना चाहिए. और जिस तरीके से एम एस सी बी ऑफिस है.